सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामधील बोरगाव येथील ब्रेन डेड झालेल्या रुग्णाचे यकृत ग्रीन कॉरिडॉर करत पुण्याला रवाना करण्यात आले. अवघ्या अडीच तासांमध्ये सांगलीतून पुण्यामध्ये हे यकृत पोहोचवण्यात येणार आहे. शिवाजी नाईक या बासष्ट वर्षीय वृद्धाला खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु त्यांचा मेंदू मृत झाल्याची डॉक्टरांनी माहिती दिली. त्यानंतर नाईक यांच्या नातेवाईकांनी त्यांचे अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. यानंतर शिवाजी नाईक यांच्या शरीरातील यकृत उषतकाल रुग्णालयात शरीरावेगळे करण्यात आले. त्यानंतर हे यकृत ग्रीन कॉरिडॉर करत अडीच तासांमध्ये पुण्यात पोहोचवण्यात येणार आहे. यासाठी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक देखील वळवण्यात आली होती. या ग्रीन कॉरिडॉरमध्ये सांगली, सातारा आणि पुणे पोलिसांनी सहभाग घेतला. सांगली पोलिसांनी सांगली ते कराडपर्यंतचे सत्तर किलोमीटर अंतर अवघ्या पंचेचाळीस मिनिटात पार केले. त्यानंतर हे यकृत आता पुण्याकडे रवाना झाले. रात्री पुण्यामध्ये हे यकृत प्रत्यारोपण करण्यात येणार आहे. या ग्रीन कॉरिडॉरसाठी सांगली देखील स्तब्ध झाली होती.
आज उषःकाल हॉस्पिटलमध्ये आपण आज एका पेशंटच्या ऑर्गन डोनेशनच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलो आहे आणि मला सांगताना अत्यंत अभिमान वाटतो आहे आणि त्याचबरोबर नातेवाईकांचंही मला मनापासून आभार मानाय वाटतात की चौदा जून आज आपण उषःकालमध्ये कालच एक शिवाजी गणपती नाईक, राहणार बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, इथला एक बासष्ट वर्षाचा रुग्ण ब्रेन डेड असल्याची कल्पना हॉस्पिटलला मिळाली आणि नातेवाईकांनी ब्रेन डेड असल्यामुळं तात्काळ त्याचं ऑर्गन डोनेशन व्हावं या दृष्टीनं सहमती दर्शवली आणि त्या दृष्टीनं आपण यापूर्वीच आपण एक उषःकाल हॉस्पिटलमध्ये एक ऑर्गन डोनेशनचा एक आपण पेशंट इथं अगोदर केलेला होता. त्यामुळे या रुग्णालयाची विश्वासार्हता, या रुग्णालयानं केलेलं काम, त्या बाबतीत उषःकालचं असलेलं नाव, त्यामुळं रुग्णांच्या नातेवाईकांनी तात्काळ उषःकाल हॉस्पिटलशी संपर्क साधला. इथले managing director doctor Parikh sir, इथले physician doctor Anand Malani sir, director doctor Sanjay Kogrekar sir यांनी तातडीनं त्यामध्ये स्वतः लक्ष घातलं आणि त्या अनुषंगाने ज्या वरिष्ठ कार्यालयाकडून परवानगी असतात त्या परवानगी घेण्याचं काम असेल, त्या पेशंटला इथं ठेवणं असेल आणि त्यानंतर या सगळ्या परवानग्या घेऊन लिव्हर सर्जन त्यांनी बोलवून शिवाजी नाईक हा जो मृत व्यक्ती होते त्याच्या नातेवाईकांच्या संमतीनं ते लिव्हर आपण इथून तातडीनं आपण शस्त्रक्रिया करून हे लिव्हर आपण डी वाय पाटील हॉस्पिटल पुणे इथं ज्या रुग्णाला लिव्हरची गरज आहे त्या रुग्णासाठी आपण हे लिव्हर इथून आज पाठवलेलं आहे. मला अतिशय जिल्ह्याचा या विभागाचा प्रमुख म्हणून आनंद होतो आहे की आपण यापूर्वी उषःकालमध्ये हा प्रयोग केला. आपण आज दुसऱ्या वेळी आपण आपल्या सांगली जिल्ह्याच्या आणि या परिसरातील मेडिकल विभागाच्या नावामध्ये एक तुरा रोवावा अशा पद्धतीचं काम उषःकाल हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केलं. मला या गोष्टीचा आनंद आहे की ऑर्गन डोनेशनसाठी आपण जी चळवळ उभा केली त्यामध्ये आमच्या हेमा चौधरी मॅडमचं मोठे योगदान असतं आहे. ही चळवळ आपण आता आपल्या जिल्ह्यामध्ये रुजवावं लागलो आहे आणि ह्या रुजवण्यात उषःकाल हॉस्पिटलनं मोठं योगदान दिलं आहे, सहकार्य दिलं आहे. असा एखादा रुग्ण आला आणि आपण त्यांना जर सांगितलं की आपणाला अशा पद्धतीनं आपण ऑर्गन डोनेशनचा आपण प्लॅन करूया, तर उषःकालची टीम नेहमी सदैव तयार असते आणि त्यांच्या मदतीनं, आमच्या शासकीय विभागाच्या मदतीनं, ऑर्गन डोनेशनसाठी काम करणाऱ्या सगळ्यांच्या मदतीनं, विशेष करून मृत शिवाजी नाईक आहेत, त्यांच्या कन्या असतील, जावई असतील, त्यांनी ह्या अत्यंत चांगल्या की ज्यामुळं एखाद्या व्यक्तीचं आयुष्य वाचेल, त्या एखाद्या व्यक्तीला आपल्या कुणाच्या मुळं त्याचं आयुष्य वाढेल, त्याला आयुष्य मिळेल, ह्या संकल्पनेतून हा एक अत्यंत उदार असा त्यांनी निर्णय घेतला. त्याबद्दल मी आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं, उषःकाल हॉस्पिटलच्या वतीनं त्यांचं खूप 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 आभार मानतो. आणि ही चळवळ आहे ही आपल्या जिल्ह्यात वाढत जाऊ दे आणि आपल्या माध्यमातून काही लोकांचे प्राण वाचू दे अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करतोय आणि आपण सगळेजण त्यामध्ये सक्रिय सहभाग घेत याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. पुन्हा एकदा मृत शिवाजी नाईक यांच्या कुटुंबियांचं आणि या महत्त्वाच्या प्रकरणामध्ये उषःकाल हॉस्पिटलने जी मेहनत घेतली त्या उषःकाल हॉस्पिटलचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि मी थांबतो.
मी प्रेरणा शिवाजी नाईक. मी L P C I police Vishrambag police स्टेशनला. माझे वडील शिवाजी गणपती नाईक, ते सॅटरडे शनिवारी त्यांना चक्कर आल्याने ते पडलेले. त्याच्यानंतर आम्ही त्यांना वाटेगावकर डॉक्टर इस्लामपूरला त्यांना आधार हॉस्पिटलला घेऊन गेलेलो. तिथे आम्हाला ब्रेन डेथ म्हणून सांगितलेलं. मग त्याच्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला, चार दिवस ते होते तिकडे. याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला की त्यां आम्हाला त्यांना असंही जिवंत बघायचं आहे, तर त्यांचे ऑर्गन डोनेट करून आम्ही त्यांना जिवंत बघू शकतो कायमच. सो आम्ही उषःकाल हॉस्पिटलशी कॉन्टॅक्ट केला. तिथले डॉक्टर मालाणी साहेबांनी सर्व या गोष्टी पुढे क्लिअर केल्या आणि आज ते व्यवस्थित आहेत. उषःकाल टीमचं त्याच्याबद्दल आभार.